श्रीशैलमजवळ अपघात. अपघातात पोलीस उपायुक्त डॉक्टर सुधाकर पठारे यांचे निधन. ज्योतिर्लिंग दर्शनावरून येताना काळाचा घाला. अत्यंत दुःखद बातमी. महाराष्ट्राने एक कर्तव्य दीक्षित अधिकारी आपण आज गमावलेला आहे. याचे दुःख संपूर्ण महाराष्ट्राला झालेले आहे. सत्यविजय न्यूज संपादक मलय्या स्वामी यांच्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तेलंगणातील श्रीशैलम येथून नागर कुर्नूलकडे जात असताना I P S Sudhakar Pathare यांचे अपघाती निधन झाले आहे. देवदर्शनासाठी गेले असता पठारे यांच्या कारचा अपघात झाला आणि त्यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला आहे. या अपघातात परभणी येथील कंत्राटदार भागवत खोडके यांचाही मृत्यू झाला आहे. हे दोघे ज्या गाडीतून प्रवास करत होते त्या गाडीची ट्रक सोबत धडक झाली आणि हा अपघात झाला. सुधाकर पठारे हे दोन हजार अकरा बॅचचे I P S अधिकारी असून पठारे यांच्या निधनाने महाराष्ट्र पोलीस दलावर शोककळा पसरली आहे. I P S Sudhakar Pathare यांच्यावर सध्या मुंबई पोलिसात पोर्ट झोनचे डी सी पी म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली होती. सत्यविजय न्यूज, मलय्या स्वामी.